बेवडा आला होता रात्री दारू पिऊन आणि त्याची माझी बाचाबाची झाली होती. त्यांनी विनाकारण शिवीगाळी केली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार गटाचे mehboob shaikh यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अरे मेहबूब भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मेहबूब भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शेख यांच्यावर ॲट्रोसिटीच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सत्तावीस डिसेंबरच्या रात्री mehboob shaikh आमदार संदीप क्षीरसागर यांच्या रूमवर मुक्कामी होते. या दरम्यान एक तरुण मद्यधुंद अवस्थेत क्षीरसागर यांच्या रूमवर येऊन मुक्कामाचा हट्ट करू लागला. यावरून दोघांमध्ये वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. आता हा वाद मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून काय कारवाई केली जाते आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
वरती अटकेची त- तलवार टांगते, कारण तुम्हाला जर आता मेडिकलला नेलं तर शक्यता हीच आहे की तुम्हाला आज अटक करतील. नेमका काय प्रकार झाला होता?
आता बघू, प्रकार काही नाही. एक बेवडा आला होता रात्री दारू पिऊन आणि त्याची माझी बाचाबाची झाली होती. त्यांनी विनाकारण शिवीगाळी केली आणि त्याच्यामुळं आमचं आता मला जर कोण विनाकारण शिवीगाळी करील तर मी नैसर्गिक प्रतिक्रिया देणार. आता तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, मला हे काय माहीत नव्हतं.
ओळखत पण नाही.
त्याला ओळखायचा, त्याच्या जातीचा माझा काही संबंध नाही. आणि माझ्यासोबत माझा जो सहकारी आहे प्रवीण चव्हाण, हा बौद्ध धर्माचा आहे. त्यामुळे कुणाला जातीवर शिव्या बिव्या द्यायचा काही प्रश्न नाही. आता पोलिसांना काही प्रेशर आहे का खोटे गुन्हे दाखल करून घ्यायला विरोधी पक्षाच्या लोकांच्यावर, हे आता दिसल. आता त्यांचे ते
पण ॲट्रो ॲट्रॉसिटीची कलम तुमच्यावरती लावण्यात अ,
मला त्याची अजून माहिती त्यांनी दिलेली नाही. माझ्यावर काय
आम्हाला जी माहिती मिळाली यानुसार तुमच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
असं आहे की जर ही गंभीर बाब आहे ना, जर काहीच न करता ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे जर एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर दाखल होत असतील तर ही गंभीर गो गोष्ट आहे. शंभर टक्के जर एका बेवड्याला तो बेवडा येऊन जर आपल्याला शिवीगाळ करत असेल आणि त्याच्यावर जर आपण प्रतिक्रिया देत असू तर त्याच्यावर जर खोटे गुन्हे दाखल होत असतील तर हे आमच्यासारख्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न.
पण कायदेशीर कायदेशीर प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर म्हणतायत की मेडिकलसाठी घेऊन जात आहेत तर याचा अर्थ तुम्हाला.
माझी पण फिर्याद आहे. असं आहे की मी मला पण मार लागलेला आहे, माझी पण फिर्याद आहे. त्या झटापटीत मला जे मार लागला आहे मी त्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आहे. माझी पण त्याच्या त्या गृहस्थाच्या विरोधात तक्रार आहे, त्याच्यासाठी मी चाललो आहे. मुळात ही घटना काल रात्री दहा वाजता घडली, तर तो रात्री दहा वाजता फुल नशेत होता, त्यावेळेला त्याची का नाही मेडिकल टेस्ट केली हा प्रश्न आहे. आता बरेच प्रश्न आहेत. मला नेमकं त्याची
अध्यक्ष त्या रूमवर गेली चार ते पाच वर्षापासून राहतात. जेव्हा संदीप भाई आमदार झाले तेव्हापासून त्या ठिकाणी राहतात. अचानकपणे कोणीतरी रूममध्ये येतं आणि प्रवेश करतं, पोलीस त्यांना कारवाई करत नाही. पण इथं काही न करता ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला जातो. हा निषेधार्ह आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.